मित्रांनो सर्वांना नमस्कार जय भीम जय शिवराय जय लहूजी जय देवी जय श्रीराम मी राहुल कसबे अजिंक्य राणा पाटील युवा शक्ती संस्थापक अध्यक्ष सामाजिक संघटना याच्या अगोदर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका मुख्य प्रवक्ता व सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष ही पदं गोषवलेली आहेत सध्या आमचे नेते आदरणीय राजनजी मालक यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टी भाजपा याच्यामध्ये या या एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे सध्या मी माझी बाईट पुणे या ठिकाणून देत आहे या ठिकाणी मी माझ्या कामाच्या निमित्ताने व सध्या फॅमिलीसोबत एक हॉस्पिटल इश्यू आहे त्याच्यासाठी हॉस्पिटलमध्ये फॅमिलीसोबत आहे त्यामुळे मी इथूनच माझी बाईट या ठिकाणी देत आहे मित्रांनो तर गेल्या दहा पंधरा दिवसाखाली आपण बघतो संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप याच्यामुळे संपूर्ण मोहोळ तालुक्याचं वातावरण हे मी ढवळून निघलेलं आहे तर या बाईटमध्ये प्रथमतः मी सांगतो की मला या ठिकाणी आज कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही कारण का विरोधकाच्या टीकेला उत्तर देत असताना मी त्यांची कशी चिरफाड करतो हे मी अनेक वेळा माझ्या भाषणातून माझ्या इतर मुलाखतीतून मी दाखवले आहे तर मुख्य मुद्दा सांगतो मित्रांनो आमचे नेते बाळराजे पाटील यांच्यावरती सातत्याने खालच्या प्रकारचे आरोप केले जात आहेत आणि न्यूज चॅनलवाले मीडिया काही पेड न्यूजवाले काही लोकल युट्यूब चॅनल असतील काही जिल्हा लेवलचे असतील आणि काही स्टेट लेवलचे असतील ते सर्व चॅनेल बाळाराजे पाटलांची फक्त एक बाजू दाखवतात त्यांची दुसरी बाजू ते दाखवत नाही तर बाळाजे पाटलांच्या दुसऱ्या बाजूवरती खऱ्या अर्थाने ह्या मुलाखतीमध्ये मी या ठिकाणी माझ्या पद्धतीने फोकस टाकण्याचा प्रयत्न मित्रांनो करणार आहे तर तुम्हाला प्रथमता सांगतो मी आमचे नेते आदरणीय बाळाजी पाटील साहेब यांचा जन्म हा बारा मे एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी झाला त्यांच्या बाळाजी पाटलांचा जो जन्म आहे बारा मे एकोणीसशे पंच्याऐंशी त्या जन्माला सुद्धा मित्रांनो एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज बारा मे सोळाशे सासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यामध्ये औरंगजेबाच्या दरबारामध्ये उपस्थित राहिले होते आणि त्या ठिकाणी उपस्थित राहून महाराजांनी महाराष्ट्राचा जो करारी बाणा असतो जो आपला स्वाभिमान आहे तो औरंगजेबाला दाखवला होता आणि महाराष्ट्राचे स्वराज्य स्थापन करणार आहे किंवा के जे केलेलं होतं त्याचा करारी बाना छत्रपतीने बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी दाखवला होता त्याच दिवशी अशा विरोधकांच्या बारा वाजवण्यासाठी बारा मे एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी आमचे नेते बाळाराजे पाटील साहेब यांचा जन्म झाला बाळाराजे पाटील यांचं शिक्षण पहिले ते दहावीपर्यंत पर्यंत इंग्लिश मिडीयम मध्ये अहिल्यानगर या ठिकाणी झालेलं आहे पहिले ते दहावी हे त्यांचं शिक्षण इंग्लिश माध्यमातून झालेलं आहे आणि बाळाराजे पाटील इंग्लिश विषयाचे ज्ञान असणारे प्रखर व्यक्तिमत्व आहे त्याच्यानंतर त्यांचं पुढचं शिक्षण त्यांचं पुढचं शिक्षण आनगर व सोलापूरचे संगमेश्वर कॉलेज या ठिकाणी त्यांचं पुढचं उच्च शिक्षण डिग्री त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि डिग्री घेत असतानाच सोलापूर विद्यापीठामध्ये ते युवार म्हणून निवडणूक जिंकले होते आणि विद्यापीठावरती त्यांना युआर म्हणून काम करण्याचं त्या ठिकाणी संधी मित्रांनो मिळाली होती त्याच्यानंतर बाळाराजे पाटील हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी वयामध्ये सगळ्यात कमी वयामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून आले होते आणि एकाच वेळेस त्यांनी तीन विक्रम त्या त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केले होते पहिला विक्रम होता सगळ्यात कमी वयामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते नियुक्त झाले होते दुसरा विक्रम होता वया पंचवीस हजार मतदान त्यावेळेस घेऊन बाळाराजे पाटील त्या ठिकाणी विजयी झाले होते आणि तिसरा या ठिकाणी विक्रम झाला होता मित्रांनो सगळ्यात कमी वयामध्ये बाळाराजे पाटील हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती त्या ठिकाणी झालेली होती मित्रांनो युवा अवस्थेमध्येच बाळाजे पाटील हे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये हो त्या ठिकाणी सक्रिय सहभागी झालेले होते तर मित्रांनो ज्या वेळेस पाटील साहेब जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करत होते उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना जे मराठी माध्यम शिक्षण आहे मराठी शाळा आहे त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठी शाळामध्ये क्रांती घडवण्याचं काम बाळाजे पाटलांनी त्यावेळेस केलं होतं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ज्या ज्या मराठी शाळा आहेत ज्यांच्या इमारती मोडखळीस आले आहेत किंवा ज्या शाळा पडत आल्या आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या इमारतीला निधी उपलब्ध करून देण्याचं काम व नवीन मराठी शाळा उभा करण्याचं काम संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये बाळाजी पाटलांनी केलेलं होते त्याचबरोबर त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय आपल्या स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी घेतलेला होता शिक्षक लोकांना त्यांनी गणवेश सक्ती केली होती त्या निर्णयाचं फलित असं झालं मित्रांनो की शिक्षकाला गणवेश सक्तीचा केल्यामुळे दहा ते पाच हा जो मराठी शाळेचा टायमिंग त्या काळातला होता त्या दहाच्या आतमध्ये गणवेश घातलेला शिक्षक हा वेळेत शाळेमध्ये उपस्थित राहू लागला आणि पाचची सुट्टी झाल्याशिवाय तो शाळेतून बाहेर पडत नव्हता कारण का त्यावेळेस काय बायोमेट्रिक हजेरीची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती परंतु गणवेशामुळे तो समाजाच्या पूर्ण समाजाच्या नजरेमध्ये तो शिक्षक येत होता त्याच्यामुळं जे काय सत्तर टक्के शिक्षक चांगलेच असतात परंतु तीस टक्के शिक्षक जे काय वाईट कृत्य करत असतात त्यांना क्� त्याच्यामुळे त्या गणवेश सक्तीमुळे त्या गोष्टीला त्यांच्या मित्रांनो आळा बसला होता आणि प्राथमिक मराठी मुलांचं शिक्षण हे त्या टायमाला सुधारण्यासाठी मदत झाली होती आणि दुसरा फायदा शिक्षकांनाही त्याचा झाला होता की ज्या शिक्षकाच्या अंगावरती गणवेश आहे तो शिक्षक जर प्रवास करत असेल तर त्याला एस टीमध्ये उठून लोक जागा द्यायची की बाबा हा गुरुजी आहे हा सर आहे एखाद्या हॉटेलमध्ये असेल एखाद्या सार्वजनिक ठिकाणी तो असेल तरी लोकांचा त्या माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन शिक्षकाचा ड्रेस अंगावरती असल्यामुळे सन्मानाच्या वागणूक बघण्याचा दृष्टिकोन बदलत होता हा दुसरा फायदा शिक्षकांना ठिकाणी झाला होता जलसंधरणाची कामे बाळाराजे पाटील जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना उपाध्यक्ष असताना संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी आडवा पाणी जिरवा छोटे बंधारे बांधणे छोटी तळी बांधणे आणि भूजल पातळी पाण्याची कशी वाढवता येईल वृक्षारोपण करणे ह्याच्यामध्ये बाळराजे पाटलांनी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असताना जिल्ह्यामध्ये नंबर वनचं काम त्या टायमाला तळे शेत बांधणे शेततळे बांधणे ओढ्यावरती बांध बांधणे या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे आकडेवारी आपण त्या काळाची काढून अजूनही तपासू शकता एवढं काम भाऊसाहेबांनी त्या काळामध्ये केलेलं आहे परंतु ही जी बाजू आहे त्यांच्या चांगल्या कामाची एक अशी बाजू रंगवली जाते की बाळाराजे पाटील किती वाईट आहेत खोटनाट रंगवलं जातं परंतु बाळाराजे पाटलांच्या कार्याची ही जी खरी बाजू आहे ही जनतेसमोर कोणताही मीडिया किंवा न्यूज चॅनल सध्या दाखवत नाही ही फार मोठी मित्रांनो या ठिकाणी शोकांतिक आहे त्याचबरोबर बाळाराजे पाटील आनगरसिद्ध जी शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेचे ते त्या ठिकाणी अध्यक्ष झाले अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी अनगरमध्ये शेतकऱ्याच्या मुलांचा विचार करून कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी चालू केलं आणि ग्रामीण भागातल्या मुलांना कृषी विषयक शिक्षण घेण्याची सोय जवळच आपल्या आमदार गावामध्ये करण्याचं काम हे बाळाजे पाटलांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांच्या ह्या कामाची धमक बघून त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊन जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यावेळेस बाळाजे पाटलांना सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं कार्याध्यक्ष म्हणून नियुक्त केल्यानंतर बाळाजे पाटलांनी त्या काळामध्ये एवढी मोठी बाईक रॅली हा विधानसभेच्या काळामध्ये मित्रांनो काढली होती की त्या बाईक रॅलीची आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये किती मोठं संघटन युवकच आहे हे संपूर्ण महाराष्ट्र राज्याला बळराजांनी दाखवून दिलं होतं आणि त्या रॅलीची दखल संपूर्ण महाराष्ट्रातल्या न्यूज चॅनलनी त्यावेळेस घेतली होती संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रिंट मीडिया वर्तमानपत्रांनी घेतली होती एवढं कमी वयामध्ये पक्षासाठी काम पक्षासाठी योगदान देण्याचं काम दे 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 बाळाराजे पाटलांनी मित्रांनो या ठिकाणी केलेला आहे तर बाळाराजे पाटील साहेब याच्यानंतर लोकनेते साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी मित्रांनो झाली साखर कारखान्याचे चेअरमन त्यांनी काम करत असताना शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं या साखर कारखान्याच्या माध्यमातून करण्याचं काम बाळाजे पाटलांनी मित्रांनो या ठिकाणी केलं आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे साखर कारखान्याची अवस्था बघितली किंवा महाराष्ट्रातील साखर कारखान्याची जर अवस्था बघितली तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांच्या कष्टातून पिकवलेला ऊस ज्यावेळेस ते साखर कारखान्याला घालतात साखर कारखान्याला घातल्यानंतर आमच्या जिल्ह्यामध्ये तर काही कारखान्यांची अशी अवस्था आहे की त्या माणसाचं बिल त्या शेतकऱ्याचं बिल तीन तीन चार चार वर्षी बिलं मिळत नाही एवढी बिकट अवस्था काही कारखान्यांनी शेतकऱ्याची केली आहे पण याच्या उलट बाळाराजे पाटील हे काम करत असताना ज्या शेतकऱ्यानं ऊसाची नोंदणी लोकनेते साखर कारखान्याकडे केली आहे मग तो कोणत्या पक्षाचा आहे कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे तो आपला विरोधक आहे का, का, का आपल्या पार्टीचा आहे हे काही बाळराजे पाटील बघत नाही ज्या शेतकऱ्याने ऊसाची नोंदणी केलेली आहे तीन ते चार महिन्याचा ऊस झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला जर पाईपलाईन करायची असेल एखादी दुधाची गाय घ्यायची असेल त्याचं घरामध्ये काही या शुभ असेल व त्याला पैशाची गरज असेल तर तीन ते चार महिन्यामध्ये एकरी पन्नास हजार प्रमाणे त्या उसावरती डीसी बँकेच्या माध्यमातून सोसायटीच्या माध्यमातून रोका करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि संबंधित शेतकऱ्याची आर्थिक निकड त्या ठिकाणी भागवली जाते एवढंच नाही तर ज्या शेतकऱ्याचा ऊस लोकने ते साखर कारखान्याला गेलेला आहे तर मित्रांनो त्या ठिकाणी त्या उसाचा रस सुद्धा अजून निघालेला नसेल किंवा त्या रसाची साखर सुद्धा अजून झालेली नसेल आणि संबंधित शेतकरी जर अडचणीत आला त्याचा काय अपघात झाला काय त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची गरज झाली किंवा त्याला त्याच्या घरामध्ये एखादं शुभकार्य असलं लग्न असलं व त्याला त्या ठिकाणी पैशाची गरज असली तर तातडीनं त्यानं जेवढा ऊस घातलेला आहे त्याच्या चाळीस टक्के रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावरती खात्यावरती तातडीने जमा करण्यात आली करण्यात आली जाते आणि त्याची संबंधित शेतकऱ्याची गरज त्या ठिकाणी भागवली जाते अशा प्रकारे त्या कारखान्याचा कारभार बाळाजे पाटील अतिशय चालवतात हा उसाचा कारभार झाला आणि दुसरी बाजू सकाळी दहा वाजल्यापासून ते साडेबारा वाजेपर्यंत एकही दिवस न चुकता बाळाजे पाटील लोकनेते साखर कारखान्याच्या चेंबरमध्ये त्या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक जनतेचं प्रश्न सोडवण्याचं काम, थे थे दिका दिका काम त्या ठिकाणी करत असतात तुमचं तहसीलचं काम असू द्या तुमचं बीडचं काम असू द्या तुमचं पोलिटिशियनचं काम असू द्या तुमचं कलेक्टरकडे काम असू द्या जिल्ह्याच्या कोणत्याही ऑफिसला काम असू द्या समोर आलेल्या माणसाला अतिशय आदराने त्या ठिकाणी बसवलं जातं त्याला चहापाणी दिलं जातं आणि तुमचं बाबा काम काय आहे हे विचारलं जातं आणि संबंधित माणसाला तो कोणच्या पार्टीचा आहे किंवा कोणाला सोबत घेऊन आलाय तू शिफारस कोणाची आणली असं अजिबात आमचे बाळाजी पाटील विचारत नाहीत तर संबंधित माणसाच्या कामासाठी फोन लावला जातो आणि संबंधित माणसाचं काम केलं जातं फक्त आमच्या एकच की त्या लावलेल्या फोनचं फोनच व्हिडिओ शूटिंग करत नाहीत पेकर ऑन करून ते व्हॉट्सअप फेसबुकवर टाकत नाहीत आणि इव्हेंट मॅनेजमेंट जे काम ते करतात त्याचं ते करत नाहीत ह्याच्यामध्ये ते कमी पडतात परंतु अतिशय प्रामाणिकपणे लोक त्या अन्नापासून मालकापासून भाऊसाहेबापर्यंत हे लोकसेवेचा वारसा बाळाराजे पाटील आवडितपणे पुढे चालवत आहे तर या ठिकाणी आणखीन बरं सांगता येईल परंतु आपल्याला मुलाखत काही तास तास देता येत नाही त्याच्यामुळे कमी वेळेमध्ये कमी शब्दामध्ये मी बाळराजांचं कार्य जे मीडिया दाखवत नाही ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे गावामध्ये सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी संपूर्ण गाव बारावाड्या आणि तेरा वांग एकत्र ठेवण्यासाठी ज्या वेळेस घरामध्ये कोणतेही कार्य असू द्या मग आमच्या ऋतुजा ताईचं लग्न झालेलं असू द्या आमच्या डॉक्टर विनिता ताईचं असू द्या आमच्या ताईचं असू द्या स्वतः बाळारजी पाटलांचा असू द्या आमच्या अजिंक्य पाटलांचा असू द्या किंवा घरातील पुण्याचा वाढदिवस हो असू द्या प्रत्येकाच्या सुखाच्या कार्यक्रमामध्ये अनगरमध्ये एक पद्धत आहे की प्रत्येक समाज आहे मातंग आहे बौद्ध आहे चर्मकार आहे मुस्लिम आहे मराठा आहे धनगर समाज आहे कोळी आहे माळे तिळे ह्या सर्व जाती धर्माच्या एकत्रितपणे जेवणाच्या पंक्ती त्या ठिकाणी घातल्या जातात आणि जे काय भात असेल भाजी असेल चपाती असेल जी काय भाजी भाकरी केलेली असेल ते जेवण बनवत असताना संपूर्ण जेवण तयार होतो करणाऱ्या आचार्याच्या हाताखाली करणाऱ्या कार्यकर्त्याच्या हाताखाली स्वतः बाळराजे पाटील त्या ठिकाणी जेवण बनवण्याचं काम करतात एवढंच नाही तर बसलेल्या पंक्तीला जेवण वाढण्याचं काम करतात आणि ज्या समाजात ज्या गल्लीत ज्या ठिकाणी जेवण आहे त्या ठिकाणी खाली बसून मांडी घालून सर्वसामान्याच्या मांडीला मांडी लावून जेवण करण्याचं काम आणि सामाजिक सलोखा सामाजिक की, की गावाची की ठेवण्याचं काम आमचे बाळाराजे पाटील करतात एवढी मोठी बाजू ही मीडिया कधी मित्रांनो दाखवत नाही